नमस्कार, वैजापूर टाईम्स बुलेटिन मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट वैजापुरात लढणार एकत्र. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकत्र लढणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 6 जागा निश्चित करण्यात आल्या आहेत, तर नगराध्यक्ष पदासह 19 जागा भाजप लढवणार असल्याचे जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांनी यावेळी सांगितले.
निवडणूक 2025 च्या अनुषंगाने डॉक्टर दिनेश परदेशी यांचा नगराध्यक्षाचा आणि त्यांच्यासोबत 19 नगरसेवक पदासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने फॉर्म दाखल केले आणि 6 जागा आम्ही आमचे महायुतीतील घटक राष्ट्रवादी पक्षाला अजितदादाच्या गटांना आपण दिला आहे आणि इथे वैजापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार दादा गट आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढणार आहे आणि महायुतीचा भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही या वैजापूर नगर परिषदेवरती फडकवणार आहोत.
दुसरीकडे महाविकास आघाडी वैजापूर नगर परिषद एकत्र लढणार असून काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गटाची आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे तिन्ही पक्ष एकत्र आले आहेत. यामध्ये नगराध्यक्ष पद हे काँग्रेसकडे राहणार असून काँग्रेसचे सुभाष गायकवाड आणि शामराव गायकवाड यांनी सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेस 10 जागेवर लढणार असून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस 3 जागावर तर शिवसेना उबाठा 4 जागा लढवत आहेत. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी राहणार असून सर्वसामान्य जनतेतील उमेदवार निवडणुकीत उतरवले असल्याचे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राहुल संत यांनी यावेळी सांगितले.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे, काँग्रेस पक्षातर्फे आज नगराध्यक्षाकरता 2 उमेदवार आम्हाला प्राप्त झालेले आहे. त्यापैकी आम्ही दोघांचाही, सुभाष भाऊ असतील आणि दुसरे गायकवाड शामराव गायकवाड असतील, या दोघांचाही आम्ही काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी अर्ज अध्यक्षपदाकरता भरलेला आहे. त्याचबरोबर 10 नगरसेवक यांच्याही आम्ही काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी AB form जोडून आम्ही त्यांचेही फॉर्म निवडणूक विभागामध्ये दाखल केलेला आहे. आज धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्ती पर्याय देऊन आम्ही हे सगळे सर्वसाधारण घरातले उमेदवार हे आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. काँग्रेस पक्षाला आघाडीचा प्रस्ताव आलेला आहे. आता आमचे शहर अध्यक्ष असतील, आमचे प्रमोददादा जगताप असतील, थोट साहेब असतील, आमच्या काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष, हे सगळे आम्ही एकत्र बसून आम्ही आता या 2 दिवसामध्ये पुढील आघाडीची रणनीती आम्ही आखणार आहोत. आम्ही तिघही एकत्र आहोत आजच्या तारखेला आणि त्याची रणनीती आम्ही आजपासून या पुढील 1-2 दिवसामध्ये काय होईल ते स्पष्ट आपल्याला लक्षात येईल.
अतिवृष्टी अनुदानाच्या वाटपात झालेल्या भेदभावाच्या विरोधात शेतकरी संघटनेचे वैजापूर तहसील कार्यालयात उपोषण. एनडीआरएफच्या नियमानुसार हंगामी बागायती पिकांना अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे शासनाने दिलेल्या अनुदानात भेदभाव झाला असल्याचा आरोप करून वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यावर अन्याय झाल्याचं सांगत शेतकरी संघटनेच्या वतीने वैजापूर तहसील कार्यालयात सोमवारी 17 नोव्हेंबर रोजी आमरण उपोषण करण्यात आले. पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे सारखेच नुकसान झाले असताना वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 7,000 तर पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 17,000 रुपये अनुदान देऊन वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची थट्टा केली असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला. दरम्यान 300 कोटी रुपयांच्या अनुदानाची आवश्यकता असताना केवळ 94 कोटी रुपये देऊन शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केल्याचेही शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. दरम्यान तहसीलदार हे जाणीवपूर्वक आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला.
घरी जावं लागन घरी. एवढी मोठी आपल्याकडे त्यांची वाली बाजू आहे. आता पत्रकारांना विनंती, पत्रकारांना फक्त एवढं आहे ना, महसूल मंत्री, जिल्हा कलेक्टर यांना सगळ्याला पाठवायला पाहिजे. कारण तुम्ही जेवढे शेतकरी आले ना, हे शेतकरी प्रत्येक जण 10-10 शेतकऱ्याला सांगणार आहे.
या आंदोलनात शेतकरी संघटनेचे गणेश पाटील तांबे, दत्ता गायकवाड, बाबासाहेब जानराव, पंडित शिंदे, अजय पाटील साळुंके, बाबासाहेब थेटे, बाळासाहेब जानराव, दादासाहेब भराडे, बाबासाहेब गव्हाणे, सुजित बोडखे, शरद आसने उपस्थित होते. आंदोलनाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रकाश बापू ठुबे, अजित पवार गटाचे पंकज मतसागर, शिवसेना उबाठा गटाचे रमेश सावंत यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. वैजापूर टाईम्स बुलेटिनला लाईक, शेअर आणि कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.